जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज अष्टमी, आज शाकंभरी देवीचा नवरात्र प्रारंभ होत आहे. त्यानुसार आम्ही आपल्यासमोर एक देवीचं भजन सादर करत आहोत, जे श्रीमती माई खरे यांनी लिहिलं व स्वरबद्ध केले आहे. आमच्या संचाच्या वरिष्ठ सदस्यगण हे भजन आपल्यासमोर पहिल्यांदाच सादर करत आहे, तरी त्यांना आपण नक्कीच प्रोत्साहन द्याल याची मला खात्री आहे. आणि आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
लूटा लूटा आनंद लूटा, लूटा लूटा आनंद लूटा, जगदंबेच्या दरबारी। भाव बळे ही जीवन नौका, उतरी अंबा पैलतिरी। लूटा लूटा आनंद लूटा, लूटा लूटा आनंद लूटा, जगदंबेच्या दरबारी। भाव बळे ही जीवन नौका, उतरी अंबा पैलतिरी। लूटा लूटा आनंद लूटा। भगवती नामा कुणी जपती, पाठ कुणाचे सप्तशती। भगवती नामा कुणी जपती, पाठ कुणाचे सप्तशती। यज्ञकर्म आणि उत्सव करुनी अंबेची कुणी गाती स्तुती। महालक्ष्मी नारायणी माया, महालक्ष्मी नारायणी माया, तूच शिवाची शिवगौरी। भाव बळे ही जीवन नौका, उतरी अंबा पैलतिरी। लूटा लूटा आनंद लूटा। कुणी आळविती भजनात, नाद ब्रह्म हे विख्यात। कुणी आळविती भजनात, नाद ब्रह्म हे विख्यात साद ऐकुनी धावत आली सगुण रूपाने साक्षात भक्तांची तू माय माऊली भक्तांची तू माय माऊली लोटू नको ग संसारी भाव बळे ही जीवन नौका उतरी अंबा पैलतिरी लूटा लूटा आनंद लूटा। संकट पडता सुर नर आळविती तव शुभ नाम संकट पडता सुर नर आळविती तव शुभ नाम दैत्य मर्दुनी सृजन रक्षिसी चरण तुझे हे सुखधाम कुलस्वामिनी ऐक विनवणी कुलस्वामिनी ऐक विनवणी चुकवी आमुची येरझारी भाव बळे ही जीवन नौका उतरी अंबा पैलतिरी लूटा लूटा आनंद लूटा। नवरात्रीची शुभ घडी आली बहार ये आनंदाला नवरात्रीची शुभ घडी आली बहार ये आनंदाला नऊ दिवसाचा खेळ रंगला माय भवानी पूजू चला पापनाशिनी ही वरदायी पापनाशिनी ही वरदायी वरदहस्त मम ठेव शिरी भाव बळे ही जीवन नौका उतरी अंबा पैलतिरी लूटा लूटा आनंद लूटा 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 आनंद लूटा जगदंबेच्या दरबारी भाव बळे ही जीवन नौका उतरी अंबा पैलतिरी लूटा लूटा आनंद लूटा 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 आनंद लूटा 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 आनंद लूटा।